हॅलो फ्रेंड्स, केलं की नाही ओल्या हळदीचं चटपटीत लोणचं? नाही केलं अजून? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. अतिशय सोपं असं लोणचं आहे बरं का, अजिबात कठीण काहीच नाही आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो हळद घेतलेली आहे. ही हळद स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अगदी पंख्याखाली वाळवून घ्यायची आहे. अशी जाडसर आणि पिवळ्या रंगाची जर ही हळद आहे तर ही आहे ओली हळद, जी आपण स्वयंपाकामध्ये वापरतो ती. आणि जर थोडीशी पांढरट असेल तर ती असते आंबे हळद. तर मला आंबे हळद तर काही मिळाली नाही आहे, तर ही ओली हळदच मी इथे आणलेली आहे. अतिशय मस्त पिवळा धमक असा रंग आहे बघा हिचा. ही हळद अतिशय आरोग्यदायी अशी आहे. वर्षभर तर ही उपलब्ध नसते, तर हिवाळ्यामध्ये ही हळद बाजारामध्ये नक्कीच येते. तर तुम्ही हळद आणायची आणि वर्षभर टिकेल असेल छान लोणचं तुम्ही बनवून ही हळद खाऊ शकतात. आता इथे आपण ओल्या हळदीचं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण याची सालं काढून घ्यायची आहेत आणि याला असे छान बारीक काप करू शकता किंवा ही हळद तुम्ही किसणीवरती किसून तसं देखील लोणचं आपण हे करू शकतो. ओल्या हळदीबरोबरच इथे आपल्याला घ्यायचं आहे आलं. अगदी 2 ते 3 तुकडे आपण इथे आल्याचे घेतलेले आहेत, कारण की आलं हे उष्ण असतं आणि त्याचबरोबर हळद देखील उष्णच असते, त्यामुळे दोघांचे गुणधर्म उष्ण असल्यामुळे इथे आपण आलं अगदी थोडंसंच इथे वापरलेलं आहे. चव येण्यासाठी इथे आपण आलं घातलेलं आहे, ते देखील किसूनच घालायचं आहे. ही हळद आहे ती इथे किसून घेतलेली आहे, थोडीशी पंख्याखाली तिला वाळू द्यायची आहे. आता आपण या आल्याचे देखील सालं काढून घ्यायचे आहेत. ओल्या हळदीचा सर्वात मोठा गुणधर्म म्हणजे कर्करोगाशी लढण्याचे ते काम करतात. तर ही हळद आहे ती कर्करोगाच्या पेशींची वाढ होऊ देत नाही किंवा त्यांना नष्ट देखील करते. त्यामुळे ओल्या हळदीचा तुम्ही रस घेऊ शकतात पाण्यामध्ये टाकून, किंवा ओल्या हळदीचं लोणचं करून देखील तुम्ही आहारामध्ये समावेश करू शकतात. तर ओली हळद इन्शुलिनचे पातळी संतुलित ठेवते. इन्शुलिन व्यतिरिक्त ओली हळद ग्लुकोजचं प्रमाण नियंत्रित करते, त्यामुळे डायबिटीसच्या रुग्णांनी हे लोणचं अवश्य खावं. तर लोणच्याचा मसाला आता इथे आपण तयार करूया. ते एका कढईमध्ये मी वाटीभर धणे घातलेले आहे, ते धणे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आता इथे आपण अर्धी वाटीभर शोप घेतलेली आहे, ती देखील भाजून घ्यायची आहे. तर आता इथे आपण मोहरी घेतलेली आहे, म्हणजेच आपण पिवळ्या रंगाची जी मोहरी येते लोणच्याची, याला आपण मोहरीची डाळ देखील म्हणतो, ती इथे घेतलेली आहे वाटीभर. तुम्ही इथे मोहरी दाणेसुद्धा वापरू शकतात, परंतु ते मिक्सरला बारीक करावे लागतील. आणि आता इथे आपण चमचाभर मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाणेसुद्धा आपण तेलावर तळून घ्यायचे आहेत, म्हणजेच कडवटपणा थोडासा कमी होऊन जाईल. आता हे सर्व जिन्नस आपण थंड करून घ्यायचं आहे ताटामध्ये आणि त्यानंतर आपण मिक्सरला खूप छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल. आता आपण हे छानपैकी बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर आपण एक चमचाभर हळद घातलेली आहे. त्यानंतर आपण चमचाभर हिंग घेतलेलं आहे आणि आपण अर्धी वाटीभर इथं तिखट घेतलेलं आहे. तिखट आहे ते काश्मीरी आहे आणि थोडं साधं तिखट आहे, असं दोघं मिक्स करून मी तिखट इथे वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. लोणच्यात जर मीठ कमी झालं तर लोणचं खराब होण्याची पण खूप शक्यता असते, म्हणून मीठ हे अगदी बेतानेच घालायचं आहे, फार जास्त नको आणि फार कमीही नको. आता आपण एका भांड्यामध्ये अर्धा किलो तेल घेतलेलं आहे, ते तापवून घेतलेलं आहे. जरासं कडकच तापवायचं आहे जेणेकरून फोडणी खूप छान बसेल लोणच्याच्या मसाल्याला. थंड तर तेल तुम्ही घातलं तर आपलं लोणचं जे आहे ते खराब होण्याची खूप शक्यता असते, म्हणून तेल खूप छान कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि त्याची फोडणी आपण छानपैकी आपल्या साहित्यावर टाकून घ्यायची आहे. खमंग असा वास सुटलेला आहे बघा. आता आपण हळूहळू सर्व तेल ह्या जिन्नसवर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही जी काही फोडणी आहे थंड होऊ द्यायची आहे ताटामध्ये. हे सर्व साहित्य खूप छान कालवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही मीठ किंवा तिखट जास्त राहता कामा नये. सगळ्या बाजूने तेल आता आपण इथं ओतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ही फोडणी जी आहे ती फॅनखाली ठेवून द्यायची आहे थंड होण्यासाठी आणि चांगलं कालवून घ्यायचं आहे. हळद, तिखट, मीठ, त्याच्यानंतर हिंग हे सर्व जिन्नसमुळे वास अतिशय सुंदर असा खमंग असा वास सुटलेला आहे बघा लोणच्याचा. तुम्ही आता बघू शकता का इथे मी हळद जी आहे किसली ती सुद्धा इथं कालवून घेतलेली आहे. जे काही मिश्रण आहे, जो काही मसाला आहे तो थंडगार झाल्यानंतरच इथं हळद मी कालवून घेतलेली आहे, किसलेली हळद. आता जी काही हळद आहे राहिलेली भांड्यात ती देखील मी आता हळूहळू कालवून घेत आहे. आता ह्यासाठी आपण काचेची बरणी इथे वापरलेली आहे. काचेची बरणी स्वच्छ धुवून घ्यायची, उन्हामध्ये वाळवून घ्यायची. जर वाळवायलाच अजिबातच वेळ नसेल तर कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि तव्यावरती हिंगाची त्याला धुरी द्यायची, त्यामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही. आता आपण लोणचं खूप छान असं हाताने कालवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने मसाला सारखाच लागेल. आता हे लोणचं ताटामध्ये छानपैकी कालवून घेतलेलं आहे, सर्व बाजूने मसाला खूप छान व्यवस्थित लागलेला आहे. आता एका भांड्यामध्ये मी पुन्हा काढून घेतलेलं आहे आणि आता इथे मी 2 मोठे लिंबू घेतलेले आहे, ते चिरून घ्यायचे आणि त्याच्या अर्ध्या फोडी करून मस्तपैकी लिंबूचा रस लोणच्यावर टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपले जे काही लोणचं आहे हळदीचं ते तिखट आंबट असं होणार आहे, चटपटीत असं लोणचं आपलं हे बनणार आहे. आता लिंबूचा रस टाकल्यानंतर लोणच्याला खूप छान तेल सुटतं आणि पाणी देखील सुटतं, त्यामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही आणि चविष्ट देखील लागतं. जेवणाची लज्जत वाढवणारं हे लोणचं खूप पौष्टिक असं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता की लोणच्याचा रंग देखील किती छानच आलेला आहे. आता हे पुन्हा आपण छानपैकी कालवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्वत्र बाजूने लिंबूचा रस लागेल. आता हे लोणचं मी रात्रभर ह्याच भांड्यामध्ये झाकून ठेवणार आहे किंवा कुठलाही स्वच्छ कपडा घ्यायचा, तो झाकून ठेवायचा. आता हे लोणचं पुन्हा आपण खालचं वर करून घ्यायचं आहे, म्हणजेच खालीवर केल्यामुळे काय होतं की लोणच्याचं जो तेल असेल आले तर ते वर येऊन जातं. आता आपल्या इथं कळतंय की तेल कमी झालेलं आहे, त्यामुळे इथे मी पुन्हा पाव किलो तेल घेतलेलं आहे, ते तापवून ठेवलेलं आहे आणि तापवून थंड करून घ्यायचं आणि मगच तेल इथे टाकायचं आहे. गरम तेल अजिबात टाकू नका, नाहीतर लोणचं खराब होण्याची खूप शक्यता असते. म्हणून तेल हे कडकडीत तापवून घ्यायचं, थंड करायचं आणि मगच लोणच्यावर टाकून घ्यायचं. आता आपण हे लोणचं आहे ते बरणीमध्ये भरून घेत आहोत. तुम्ही बघू शकता की 2 बरण्या इथे माझ्या भरलेल्या आहेत. काचेच्या बरणीमध्ये मी लोणचं भरून घेतलेलं आहे. ओल्या हळदीला तेल खूप लागतं, त्यामुळे तुम्ही काय करायचं की जसं जसं तेल संपेल ना तसं पुन्हा तेल गरम करून थंड करून पुन्हा टाकायचं आहे. त्यामुळे काय होईल की लोणचं अजिबात खराब होणार नाही. तुम्ही हे लोणचं जर खराब होत असेल, तुमच्याकडे जर दमट वातावरण असेल तर हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. हे तुम्ही वर्षभरसुद्धा वापरू शकतात.
आता या लोणच्यावर झाकण ठेवायचं, ते म्हणजे कपडा टाकायचा आहे. अजिबात झाकण लावायचं नाही. झाकण लावल्यामुळे लोणचं लगेच खराब होईल, म्हणून कपडा टाकल्यामुळे ते हवेशीर राहतं आणि मुरायला देखील मदत होते. आणि मग 4 ते 5 दिवसांनी लोणचं मुरल्यानंतर तुम्ही याला झाकण लावलं तरी चालेल. तर फ्रेंड्स, ओल्या हळदीचे लोणचे नक्कीच करून बघा. तसेच ओल्या हळदीचे फायदे सांगणारा हा व्हिडिओ आणि लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तर फ्रेंड्स, आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर कमेंट देखील करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे शेअर करा. हो, असे नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.